महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा लताताई बामणे, शहराध्यक्ष वंदना जाधव, जालना जिल्ह्याहून आलेले आमचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड भाऊ, अध्यक्ष तुषार गायकवाड, आमचे सर्व युवक आघाडीचे अध्यक्ष आणि ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला असे युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष सतीश गायकवाड, मराठवाड्याचे महासचिव तय्यब जफर, उपस्थित सर्व बंधू आणि जमलेल्या सर्व माझ्या युवक बांधवांनो, आपण आपला हा जो युवक आघाडीचा मेळावा आहे हा ऐन इलेक्शनच्या तोंडावर आज या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि सगळ्याला माहिती आहे आपल्याला आता काय करायचंय. आघाड्या, युती याच्या सर्व या गोष्टी आता संपलेल्या आहेत. आपण समजून घ्या की साहेबांनी इलेक्शन लागण्याच्या कमीत कमी सहा महिने आठ महिन्यापासून सातत्याने सांगितलं की बीजेपीला जर थांबवायचं असेल, बीजेपीला जर हरवायचं असेल तर आपण सगळ्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त जागा त्यांना आपण संपवू शकतो. परंतु या आघाडीमध्ये कायम बिघाडी राहिलेली आहे. बाळासाहेब सातत्यानं आपली भूमिका मांडत आलेली आहे. वंचित बहुजन आघाडीची भूमिका प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आता काही ठिकाणी जे बाळासाहेब सांगत होते की ज्या आघाडीचा जो वाद आहे तो आता समोर आलेला आहे. आता तिला फ्रेंडली फायटिंग त्या ठिकाणी करण्याचं त्यांचं ठरलेलं आहे. आणि वंचित बहुजन आघाडी असेल, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील, गेल्या एवढी वर्ष बाळासाहेब सातत्याने या महाराष्ट्रात आणि देशामध्ये काम करतायत. परंतु आपल्याला दोन चार सीटसाठी लाचारी आपल्याला पत्करायची नाहीये. आम्ही पण तुम्हाला पन्नास लाखपेक्षा जास्त मतदान या महाराष्ट्रातून देणार आहोत, तर तुम्हीही आमच्या सोबत स्वाभिमानानं वागलं पाहिजे. आम्हाला शेट सीट शेअरिंग करताना तुम्ही आमचा विचार केला पाहिजे. या ज्या वेळेस आमचे सदस्य त्या ठिकाणी गेले त्यांचा वेळोवेळी अपमान करण्याचं काम या लोकांनी केलं आणि म्हणून साहेबांनी पूर्व विदर्भामधल्या काही उमेदवारी घोषित केल्या. त्याच्यानंतर आमची दुसरी यादी आदरणीय साहेबांनी घोषित केलेली आहे. कार्यकर्त्याला एकच मला सांगायचं आहे की आपण आपण बाळासाहेबांनी आपल्याला जो उमेदवार दिलाय, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये एक उमेदवार द्यायचा बाकी आहे, तो सोयगाव, सिल्लोड, फुलंब्री, औरंगाबाद पूर्व आणि जो पैठण आहे, हे पाच तालुके जालना जिल्ह्यामध्ये आहे. आणि जालना जिल्ह्याची उमेदवारी प्रभाकररावजी बगलेंना देण्यात आलेली आहे. तर कार्यकर्त्याला माझं आव्हान असणार आहे की आपण मोठ्या ताकदीनं मागच्या दोन हजार एकोणावीसला ज्या ताकदीनं ज्या ताकदीनं आपण उभा राहिलो त्या ताकदीनं आपल्याला परत एकदा औरंगाबादच्या दोन्ही जिल्ह्यामध्ये पूर्वच्या पण आणि आता देणाऱ्या उमेदवाराला सुद्धा आपण ताकदीनं काम करायचंय, त्या उमेदवाराला निवडून आणायचंय. कार्यकर्त्याला खरं म्हटलं तर हा मेळावा युवक कार्यकर्त्याच्या माध्यमातून आहे. तर माझी युवक कार्यकर्त्याला सुद्धा या ठिकाणी सांगणं आहे की आपण भविष्यामध्ये, आता तुम्ही युवकाचे कार्यकर्ते आहात, भविष्यामध्ये तुम्ही भाजपवाडीमध्ये जाणार आहात, एक स्वाभिमान, एक चळवळ समजून तुम्ही घेतली पाहिजे. बाळासाहेबांनी उमेदवारी दिली, बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवारी आज दिली नाही. गेल्या अठ्ठ्याऐंशी पासून बाळासाहेब आंबेडकर सोशल इंजिनिअरिंग या महाराष्ट्रामध्ये कोणी केलं नाही. उलट काशीराम त्या तिकडे जाऊन उत्तर प्रदेशमध्ये ही सोशल इंजिनिअरिंग केली आणि त्या ठिकाणी यशस्वी झाले. बाळासाहेब सुद्धा सातत्याने या महाराष्ट्रामध्ये सोशल इंजिनिअरिंग करताय. छोट्या छोट्या जाती धर्माच्या माणसाला उमेदवार देऊन बहुजनाला एकत्र करण्याचं काम बाळासाहेब करताय. या ठिकाणी शंभर टक्के आपल्याला यश येईल. बहुजनांना सुद्धा आपल्या सोबत यावं आणि आपले असणारे सगळे उमेदवार त्या ठिकाणी निवडून पाठवावं. वंचित बहुजन आघाडीचा झेंडा त्यांनी वर करावा ही अपेक्षा मी त्या सर्व कार्यकर्त्यांकडून करतो. मला सांगायचं एवढंच आहे की कार्यकर्त्यांनी, आज युवकाचे कार्यकर्ते आहे, उद्या भाजपवाडीमध्ये जाणार आहे, आपण आपला संयम ठेवला पाहिजे. खुर्ची आज आहे उद्या नाही, आपण ही गोष्ट लक्षात घ्या. पद आज आहे उद्या नाही, आणि ज्या माणसाला आज पद आहे उद्या खुर्ची आहे त्याला उद्या राहणार नाही. हे निसर्गाचा नियम आहे, कोणती खुर्ची कोणाला काय नाही. त्याच्यामुळं कार्यकर्त्याला, नेत्याला आपण आपल्या चांगल्या मनाने, चांगल्या प्रेमाने घेतलं पाहिजे. ती वेळ सगळ्यांची येत असती. आज युवकांना मी यासाठी मार्गदर्शन करतोय की मी त्या फील्डमधून गेलेलो आहे. गेली तीस वर्ष मी पण काम केलंय. बाळासाहेब आंबेडकर च्या जवळ मी सातत्याने पंचवीस वर्ष आहे, म्हणजे मी पाच वर्ष सुरुवातीला सोडल्याच्या नंतरचे पंचवीस वर्ष मी साहेबांसोबत आहे. बाळासाहेब आंबेडकरांचा प्रोटोकॉल आहे, ज्या जिल्ह्यामध्ये बाळासाहेब जातील तर फक्त जिल्हाध्यक्षाला ते फोन करतात किंवा जिल्हाध्यक्षाला माहिती देतात. परंतु माझं या ठिकाणी सांगणं आहे, चुकीच्या माहिती, चुकीच्या अफवा पसरू नका, कार्यकर्त्यामध्ये संभ्रम निर्माण करू नका.
प्रत्येकाचा वेळ असते, प्रत्येकाचा काळ असतो. आज पद आहे उद्या नाही. प्रत्येकाला स्वाभिमानाचं नाही, कोणाला शॉर्टकट मध्ये जावं लागतं, कोणी शॉर्टकट मध्ये वरती जातं. परंतु जे खऱ्या अर्थाने लोक काम करतात, संयमाने काम करतात, शांततेने काम करतात, त्या कार्यकर्त्याला काही लोक उचकवण्याचं काम करतात, पक्षामध्ये दुफळी निर्माण करण्याचं काम करतात, त्यांनी ती करू नये, तर ती त्या ठिकाणी त्यांनी थांबवली पाहिजे. कारण आपण वंचित बहुजन आघाडी म्हटलं, बाळासाहेबांचे कार्यकर्ते म्हटलं तर आपण बाबासाहेबांच्या त्या ठिकाणी असलो पाहिजे, स्वाभिमानाने जगलं पाहिजे, स्वाभिमानाने राहिलं पाहिजे. कार्यकर्त्यामध्ये मिसळी केला नाही पाहिजे. एका कार्यकर्त्याला बोलायचं, दुसऱ्या कार्यकर्त्याजवळ दुसऱ्या दुसऱ्याचं बोलायचं, ही भूमिका आता आपल्या कार्यकर्त्यांनी केली पाहिजे. कारण बाळासाहेब, तुम्ही जेवढं बाळासाहेबांना मानतात तेवढेच हे बाळासाहेबांना मानतात, आम्ही बाळासाहेबांना तेवढेच मानतो. आणि बाळासाहेबांना आम्ही तर बरोबर मानणार आहे. आम्ही भुजबळ असेल किंवा निलेश भाऊ असतील किंवा आणि कार्यकर्ते असतील, हे संघर्षातून बनलेले कार्यकर्ते आहेत. शॉर्टकट मारून कोणी आले. निलेश भाऊ दोन हजार अठरा मध्ये दोन हजार एकोणीस लागायच्या आधी आम्ही भुजबळला ज्यावेळेस मी महाराष्ट्राचा जनरल सेक्रेटरी झालो त्यावेळेस या जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा मी मेळावा आयोजित केला. सगळ्या लोकांना मी जवळपास या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये दहा हजार लोकांना प्रवेश, दहा हजार लोकांना अशोक भाऊ, आमदार बळीराम शिरस्कर या सगळ्या गोष्टीचे साक्षीदार आहेत. मी दहा हजार लोकांचा त्या ठिकाणी गेलं, वांगे वांगे बटाट्यासाठी मी कार्यकर्त्याला पद दिले, वांगे बटाट्यासाठी ज्यांची लायकी नसताना त्या लोकांना आपण पद दिलेले आहे. आणि आज लोक त्या ठिकाणी चर्चा करायला लागले उलट सुलट. माझं हे सांगणं तुम्हाला की जास्त गुरुर काही कामाचा नसतो, त्या ठिकाणी केला पाहिजे. त्यावेळेस ही पुढची गाडी सरळ चालते. इंजन जरी मजबूत असलं, पाठीमागचे डबे जरी डबे बी आपल्याला मजबूत करावं लागेल ना या जिल्ह्यामध्ये, आणि आपल्याला त्या पद्धतीने काम करावं लागेल. शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आपण ताकदीने या ठिकाणी लढूया. आपल्या सगळ्यांची साथ गरजेची आहे. गेल्या दोन हजार एकोणावीस मध्ये कोणाला सांगायची गरज पडली नाही. इम्तियाज जलीलला ज्यावेळेस उमेदवारी मिळाली त्यावेळेस मी सोलापूरला एक महिना साहेबांचं काम करत होतो, परंतु ज्यावेळेस तिकडे इलेक्शन संपल्यावर तिकडे फेसमध्ये आलो तर अक्षरशः लोक कोणाला सांगायची गरज नव्हती, त्या ताकदीने लोक काम करत होते आणि एक जुनून लोकांमध्ये निर्माण झाला होता. त्याच पद्धतीचा जुनून आता आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये असला पाहिजे. गावागावात गल्ल्या गल्ल्यामध्ये जाऊन आपला उमेदवार वंचित बहुजन आघाडीचा कसा निवडून येईल ही भूमिका आता आपण घेतली पाहिजे. कारण की या महाराष्ट्रात सगळी खिचडी निर्माण झालेली आहे. वेगवेगळे शिवसेनेचे दोन शिवसेना झालेले आहेत, राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झालेले आहेत, काँग्रेसचा आमच्या या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा एवढा प्रभाव आधी पण नव्हता आणि आजही या आमच्या मराठवाड्यामध्ये जास्त काँग्रेसचा प्रभाव राहिलेला नाहीये. ते जेणेकरून औरंगाबाद जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा जास्त प्रभाव नाहीये. आमच्या इकडं खरी लढत शिवसेना एम I आणि वंचित या औरंगाबाद बोलवलं, आमचा मान सन्मान केला, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
प्रदेशचे सदस्य व महाराष्ट्राचे युवा नेते आमचे बंधू अमितजी गुंजाळ.
ज्यांना नुकतीच पक्षाने उमेदवारी आणि जिल्हाध्यक्ष आहेत तसे आपल्या सर्वांचे आवडते बगले मामा, जालना जिल्ह्याचे अध्यक्ष आणि त्यांचं सुंदर काम परिसरात आहे, ज्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात घेतलं जाते. अत्यंत छोट्याशा समुदायातून येऊन आज स्वतःची प्रचिती केली असे माझे सहकारी देवीजी भुमरे, या जिल्ह्याचे पण आता वय त्यांचं वाढून राहिलं, सर्वांना जाणून राहिलं असे आमचे सतीश भाऊ गायकवाड. दुसरे आमचे या युवाचे सोबतच वंदनाजी नरवडे महिला शहराध्यक्षा, आमचे सर्वांचे सक्रिय, त्यांचं नाव संपूर्ण भाजप आर एस एस वाले धमकी असे सहकारी अफसर पठाण, संदीपजी जाधव युवा अध्यक्ष आहे का? त्याचे नाव विचारलं तर आहे का तर दाखवा. नाही, तुझं सलीम मालूम पडत अफसर नाही. संदीप जाधव आहे, संदीप जाधव, सतीशजी शिंदे.